नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर महादेव जगताप सेटनेट मराठी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या माध्यमातून जे विद्यार्थी पी एच डी करू इच्छितात अशा विद्यार्थ्यांसाठी पेट परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बाबतीतलं नोटिफिकेशन नुकतंच जाहीर झालेलं आहे. Notification for P H D entrance test PET two thousand twenty four. Application are invite for P H D entrance test PET two thousand twenty four from from the eligible candidate for seeking admission to P H D program for uh, academic year uh, two thousand twenty-four to two thousand twenty-five in various subjects mentioned in P H D Ordinance two thousand twenty-four. The last date of online registration in uh, twentieth July two thousand twenty-four and submission of hard copy P H D uh, unit of uh, university will be thirteenth July two thousand twenty-four. The details uh, regards P H D subject, fees, rules, regulations and pattern uh, of examination will be available on website W W W dot B A M U dot A C dot in या वेबसाईटच्या माध्यमातून अधिकची माहिती आपण त्या ठिकाणी पाहू शकता. ज्याच्यामध्ये तुमचे विषय असतील, तुमची एकूण फीस किती आहे, त्या बाबतीतले काही नियम दिलेले असतील आणि या सर्वांची जी काही माहिती आहे ती आपण doctor Bamu dot A C dot in या वेबसाईटच्या माध्यमातून पाहू शकता. याबाबत अधिक माहिती अशी की जवळपास चार वर्षानंतर पी एच डीची काही पेट परीक्षा आहे त्याला मुहूर्त या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी छत्रपती संभाजीनगरच्या माध्यमातून सापडलेला आपल्याला पाहायला मिळतो. याचं जे वेळापत्रक आहे ते एक जुलैपासून याची नोंदणी सुरू होत आहे, तर एक सप्टेंबर रोजी परीक्षा या पेट परीक्षेची होणार आहे. याबाबत अधिक माहिती अशी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने सन दोन हजार एकवीस नंतर आता सहावी P H D entrance test PET परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला असून यासाठी एक जुलैपासून ऑनलाईन नोंदणी करण्यात येणार आहे. मागच्या परीक्षेप्रमाणे यावेळी सप्टेंबर महिन्यात ही, लक्षात घ्या, ऑनलाईन परीक्षा घेतली जाईल. यासाठी पदव्युत्तर पदवी बी प्लस श्रेणी उत्तीर्ण विद्यार्थी हे नोंदणी करू शकणार आहेत. या पेटसाठी प्रभारी कुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली अधिष्ठाता मंडळाची बैठक झाली आणि वेळापत्रकास अंतिम मान्यता देण्यात आली. एकूण तेहतीस विषयांसाठी ही जी काही परीक्षा आहे ती होणार आहे. सन दोन हजार दहामध्ये पहिली पेट परीक्षा घेण्यात आली. दोन हजार तेरा, दोन हजार सोळा, दोन हजार अठरा आणि दोन हजार एकवीसमध्येही या परीक्षा झाल्या. पाचवी पेट परीक्षेचा पहिला पेपर जानेवारी एकवीस तर दुसरा पेपर तेरा मार्च दोन हजार एकवीस रोजी झाला. पाचवी पेट पंचेचाळीस विषयासाठी घेण्यात आली व त्यात चार हजार दोनशे नव्याण्णव विद्यार्थी पास झाले. आताची <clears throat> सहावी पेट परीक्षा ही तेहतीस विषयांसाठी घेतली जाणार आहे. एक जुलैपासून पेटसाठी नोंदणी सुरू होणार असून त्याच दिवशी विषयनिहाय संशोधकांच्या रिक्त जागांची संख्या जी आहे ती उपलब्ध होणार आहे, असे परीक्षा मूल्यमापन मंडळाच्या संचालक डॉक्टर भारती गवळी यांनी कळवलेलं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला या ठिकाणी नमूद करता येतील आणि लक्षात घेता येईल. ज्याच्यामध्ये ऑनलाईन परीक्षा किंवा नोंदणी एक जुलै ते वीस जुलै, कागदपत्राची पडताळणी अठ्ठावीस जुलै ते आठ ऑगस्ट, प्राथमिक यादी जाहीर करण्यात चौदा ऑगस्ट रोजी तर अंतिम यादी एकोणीस ऑगस्ट रोजी, पेट परीक्षा एक सप्टेंबर रोजी, तर निकाल जो आहे तो जाहीर होणार आहे तो बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. या ठिकाणी ऑक्टोबर नोव्हेंबर आणि या दरम्यान ते नोटिफिकेशन किंवा पी एच डीच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन होतं आणि त्या माध्यमातून कामही सुरुवात करण्यात येते. एकूण चार वर्षानंतर ही पी एच परीक्षा होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मला इथं हे सांगावायचं आहे की ही शेवटची पेट परीक्षा असेल या विद्यापीठाची, जे विद्यार्थी पी एच डी करू इच्छितात, कारण यापुढे पेट परीक्षा होणार नाही हे आपण लक्षात घ्यावं. या परीक्षेत जर तुम्ही पास झालात तर पी एच डीसाठी रजिस्ट्रेशन करू शकता आणि पी एच डी करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना प्राध्यापक होण्याचं स्वप्न पाहत आहेत त्यांनी ते सत्यात उतरवण्यासाठी तुमच्याकडे सेट नेट किंवा पेट देऊन पी एच डी त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी ही शेवटची संधी. तर आपण जास्त वेळ न घालवता या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून पेटच्या अभ्यासक्रम किंवा पेट परीक्षेच्या माध्यमातून जे काही आपले ऑनलाईन क्लासेस आहेत ज्या विद्यार्थ्यांना विशेषतः मराठी या विषयाचे करावायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी पंच्याण्णव शून्य तीन अठ्ठावीस एकोणीस अठ्ठावीस किंवा शहाऐंशी अडुसष्ट अडतीस दहा बावीस या नंबरवर कॉल किंवा मॅसेज करावा. तोपर्यंत मी डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.